पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. विकास कामांच्या उद्घाटनावरून आता आमदार आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलेलं आहे. कोस्टल रोडच्या पहिल्या दहा किलोमीटरचं लोकार्पण पीएम मोदींकडून होत आहे. निवडणुकीच्या तोंडावर श्रेय घेण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं आता आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर आदित्य ठाकरेंच्या विधानासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. विकास कामांच्या उद्घाटनावरून आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा लक्ष्य केलेलं आहे.
एम टी एच एल हे तीन महिने पूर्णपणे तयार होतं, पण उद्घाटन झालं नव्हतं. तीन की पाच महिन्यापर्यंत उद्घाटन झालं नव्हतं. आम्ही हे सतत ओरडत होतो. दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे नऊ महिने तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. उरण लाईन परत तसंच तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. का तर निवडणुका थोड्या दूर होत्या. आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर कोस्टल रोड पूर्ण पण झालं नाही आहे, पण हे सगळं करत असताना कोस्टल रोड पूर्ण न झालं असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचं आहे म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं या खोके सरकारने ठरवलेलं आहे. शिंदे सरकारला पुन्हा एकदा इशारा देत आहे की अंडरग्राऊंड कार पार्क तुमच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आम्ही करू देणार नाही. ॲडिशनल एफ एस आय जो पाहिजे बिल्डराला तुमच्या खोक्यातून द्या, पण आमच्या मुंबईकरांच्या पैशातून आम्ही देऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जसं मी सांगितली की तबेले जे असतील, सूटबूटचं कदाचित तुमचं सरकार असेल, पण ते सरकार तुमच्याकडे ठेवा. घटनाबाह्य सरकार आहे, लवकरच कोलमडणार आहात तुम्ही. आम्ही एक सुद्धा मुंबईचा पैसा तबेल्यांसाठी जे प्रायव्हेट आहेत तिथे वापरू देणार नाही.